हा का खड्डा केवढा आहे,
हम्म.
एवढा आहे खड्डा मोठा. हाणू का थोडं मी?
नको, झालं पडलं की ते टाकीवर फक्त तिकडं सारावं लागून खड्या.
आता हे काटच आहे सगळं आणि कसं
काट जाऊ दे, पण खडं लय मोठा आहे, आपल्याला लय माती लागून.
अगं झाडा झुडपानं कचरा हे ते काय बी टाकलं की मन भरून येईल लगेच पडतशी ना.
हा हे थोडं दगड ह्याच्यावर दगड टाकायचे.
ते काय बाबळ आहे काय? तसलंच झाड आहे.
हा ही गा बाबळ म्हणते शिवरी शिवरी म्हणते ती झाड
हम्म. ते मागणं एवढं मोठं झाड तुटलं पण शिवरी तुटायची नाही.
शिवरी नाहीच तुटत.
ते लागणार सोने फोन पडतो ह्याला हाताला तुझ्या.
हे ना
हम्म.
असं तोडल्याशिवाय भाग नाही ह्याच्यात. हे लागत असते. आणि ह्याची धार काय झालंय हो, मागच आहे सगळी, पुढे बिलकुल नाही. मला घरी जाऊन अजून
जा मग मी करते.
गुतले ते फांदा एका ते
ही झाडं मोठी झाली का नाही बाथरूम पाडतेली ग ती.
घर सुद्धा पाडते ती लय मोठे. तिचं झाड आपल्या घरापुढं कसं ज ट्रॅक्टरने ती बाबाला बोलवलं कापणारं झाड, आणि मग ती त्या बाबाने कापलं झाड. नाहीतर फांद्या सवळ्या तर कापलं तरी फुटते
हे बाथरूम त्यानंच पाडलंय वाटतं झाडांनाच.
ही. हा मुळ्या
शिवरीचं चांगलं आहे की
काय करते हा तुला
तुझ्या बोटाखाली आळे आहे.
बघितलंच नाही, बघितल्या भीती वाटते ग, नाही बघितल्या नाही भीती वाटत. शेळ्यांना खायला
आता कोणाच्या शेळीला देते खायला?
सोन्या, ते काट घुसते ना पायात. सर, मी थोडं तोडते. सर बाजूला.
नको आहे तुला तर लय गुस्सा.
काय तुला नाही काय घुसत?
मला गुस्सा दे ग तू अजून.
तुझ्या महागाई मरणाचं काम आहे.
असू दे काम, बारा महिना हाय मला. जाऊ दे मरून.
तर एवढं दगड हे ते टाकल्यावर अजून हे होईल. एवढं केलं बघा मोकळं हिथलं.
सगळं केलंय. बघ ते करंजी झाड काल तोडलं पण मोकळं दिसायला लागलं का नाही जरा?
हम्म.
मग तोडलं तरी जळलं नाही. मोठी झाडं नसते जळत ग, बारक बारक गवत जळत.
हम्म. पायावर घेशील हाणून. तू कशी काय ग एवढे कामाचे आहे?
काय काय माहिती,
तुला कटाळा येत नाही कामाचा?
कटाळा केल्यावर आपलंच राहतंय की काम. आपल्यालाच करायचं. किती कटाळा केलं तर कुणाला करायचं? आपल्याला.
मन बाय तुझ्यासारखेच आहे कामाचे.
तुला काय म्हणायचं, तू नाही का काम तू बी करायला लागला मस्त करते. हं करायला लागला मस्त करते. आता आजारी आहे म्हणून आजारी पडायला लागले सारखं सारखं. वाळ्याला टोचलं तर लय दुखतंय.
ही बारक्यापणी तोडाय पाहिजे होती का झाडं?
हम्म बारके पण इकडं आलंयच कोण नाही की आता नाही. कोण आलं? लय गेले भरा भरा वाढतंय ग हे, लय भरा भरा वाढतंय. काय करा.
घेशील पायावर हाणून.
आणि खडा जेसीबीने केलाय खडा, असं बी नाही की जेसीबी पाट्या टाकल्या बुजन. जेसीबीने केलाय. आपल्याला एक टरकच भरून आणावं लागते. काय म्हणतात ते हायवा का काय,
माणसं म्हणतात झाडे लावा, झाडे जगवा. हे लागले बात.
दुसरी झाडं लावा, काट्यांची नाही ती म्हण, काट्यांची नाही ती म्हणत.
काटा टोचला तर असली आग होती, सरक तुला टोच लय होती.
तिकडं कचरा टाकण्यापेक्षा इथं टाकलेला परवडन.
खडा बुजून जाईल.
हम्म.
हम्म हो किती टाकायचं.
ह्याच्यावर ना चल मी टाकते दगड आता.
हम्म काय
आणि बास कर आता तोडायचं ते मनगट ना मनगट दुकान. ते इकडं आता मी बारके बारके तोडते आता. तू बस जरा घडीभर.
पुन्हा मग हात दुखतंय.
आता एवढे झाडं तोडले सोने.
तिकडं अहो तिथून इकडं आहे बारका खडा, तिथून तिकडं लय मोठा आहे. मग ही पण ओढू शकतो आपण ह्यात, पण ही आधी स्वच्छ करावं लागन आपल्याला.
तिकडं कशाचा खडा आहे? ते मोठा तिकडं केलेला
बाथरूमलाच केलता आधी.
तिकडला.
हा पण तिकडं परत काय झालं काय माहिती, पुन्हा इथं केलं असं. वेल बी गुतलाय बघ ह्यात, मरणाचं जीव खाते.
कुठला ग बेल गुतला?
शेवरीच तोंडानं तुटत नाही शेवरीच, ह्यानी तुटत नाही, उलट जास्त प्रमाणात मोडूनच चढलंय, दारच नाही हो. काय करू,
जाऊ बस झालं, जेवढं तोडलंय तेवढं
टाकीपुरतं पाहिजे.
बस झालं, टाके पुरतं बस झालं. निघ बाहेर आता, बस कर.
तिकडनं तिकडचं तिकडनं तुटतंय.
हम्म. आता करते घेतलं मोकळं मी.
टाकू दोघी दोघी टाकू इथं दगड. आता इथली हीच दगड टाकून इथं लेवल करून घेऊ सपाट.
इटा चांगल्या आहेत त्या ग, आडोशाला आहे ते.
नाही, राहू दे, तुकडा आहे तर फक्त काय होतंय. चल.